रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे पंच्याऐंशी. आम्हासाठी अवतार मत्स्य कूर्मादी सूकर, मोहे धाव घाली पान्हा, नाव घेता पंढरी राणा. कोठे न दिसे पाहता, उडी घाली अवचिता. सुख ठेवी आम्हासाठी, दुःख आपणची घोटी. आम्हा घाली पाठीकडे, आपण कळीकाळाशी भिडे. तुका म्हणे कृपानिधी, आम्हा उतरी नावे मधी. देवाचे मत्स्य, कूर्म, वराह इत्यादी अवतार आम्हा भक्ताकरिताच आहेत. नाव घेताच हा पंढरीनाथ भक्ताविषयीच्या प्रेमाने धावतच येतो व प्रीतीचा पान्हा सोडतो. पाहू गेले तर कोठेच दिसत नाही, पण भक्तांना संकट प्राप्त होताच अचानक उडी घालतो. आमच्याकरिता साजूक सुख राखून ठेवतो आणि आपण मात्र आमच्या दुःखाचे घोट घेतो. आम्हाला पाठीशी घालतो आणि आपण कळीकाळाशी झगडतो. तुकाराम महाराज म्हणतात, तो कृपानिधी पंढरीराय आम्हाला नामनौकेत बसवून संसार सागरातून तारून नेतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.